रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स सरफ, हडपसर, पुणे. इंदापूर तालुक्यातील नंदिकेश्वर शिक्षण प्रसारक मंडळ दगडवाडी संचलित शंभू महादेव विद्यालय या विद्यालयाचा वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम उत्साहात संपन्न झालाय. कार्यक्रमाचे उद्घाटन माजी सहकार आणि संसदीय कार्यमंत्री हर्षवर्धन पाटील यांच्या हस्ते झाले. याप्रसंगी प्रमुख पाहुणे वालचंदनगर पोलीस स्टेशनचे एपीआय विक्रम साळुंके, नीरा भीमा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन लाला पवार, व्हाईस चेअरमन कांतीलाल झगडे, माजी सभापती पंचायत समिती इंदापूर विलास वाघमोडे, संस्थेचे अध्यक्ष वसंत मोहोळकर, उपाध्यक्ष राहुल जाधव, स्कूल कमिटी चेअरमन राम रासकर, तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती रोहित मोहोळकर, संस्थेचे सचिव चंद्रकांत सोळशे, निर्वांगी विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन सचिन रासकर, दगडवाडीचे सरपंच राजाराम सूळ, उपसरपंच मनोज निंबाळकर, मुख्याध्यापिका आशा आडट, ग्रामपंचायत सदस्य रणजित रासकर, आप्पा पारेकर, दादाराम पारेकर, नितीन काळे, सुनील कचरे, नाथा पाळेकर, हनुमान काळे, सुरेश सूळ, संदीप गायकवाड, विठ्ठल कुदळे, बुवा गोरे, नवनाथ शिंदे, दशरथ पोळ, दत्तात्रय पोळ, भगवान रासकर, सूत्रसंचालक शिंदे बीडी उपस्थित होते. रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी बाळासाहेब कवळे, इंदापूर. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.